नवाब मलिक हा एक गद्दार आहे, हा अतिरेकीला साथ देणारा देशद्रोही आहे. त्याच्या प्रश्नाला आम्ही उत्तर देता कामा नये. त्याला पहिला हकलून पाकिस्तानमध्ये पहिला पाठवा. तुम्ही पण पत्रकार मित्र त्याच्या कशाला इंटरव्ह्यू घेतात? उद्या मुंबईत बॉम्ब फोडला तर सर्वात पुढे नवाब मलिक असेल. अशा अतिरेक्यांची मदत करणाऱ्या देशद्रोहीला पहिला हकलवलं पाहिजे. मंत्रिमंडळामध्ये तो आहे कसा आणि त्याच्या प्रश्नाला आम्ही का उत्तर द्यायचं? त्याच्यावर देशद्रोहाचा खटला चालवायला पाहिजे आणि हकलवा त्याला पहिला इथून. त्याच्या प्रश्नाची उत्तर आम्ही नाही देणार. दिवाकर रावते कोणाच्या मांडीला मांडी लावून बसलेले? माझा मुद्दा तेच आहे ना, त्या 5 वर्षामध्ये जेव्हा भाजपचे मुख्यमंत्री होते तेव्हाही परिवहन खातं हे दिवाकर रावतेंकडे होतं, शिवसेनेकडे होतं. मग तेव्हा आग्रही मागणी का केली नाही? त्यांची पण तर संघटना आहे ST मध्ये, युनियन आहे कामगार युनियन, तर का बोललं नाही की विलिनीकरण करा? म्हणजे उगाच भाजपच्या मुख्यमंत्र्यांकडे बोलण्यापेक्षा तुम्ही स्वतःच काय करत ते सांगा ना. स्वतःच झाकून ठेवायचं, दुसरं वाकून, ह्यालाच तर शिवसेना म्हणतात.
मात्र हे
कोटीची वसुली काढण्यासाठी कमिटी ठरवलेली काय? तेव्हा तर अनिल परबांनी स्वतःच खिशात हात टाकले. आणि तुम्हाला हा प्रश्न लवकर सोडवायचा, एक दिवसाचं आंदोलन, एक दिवसाचं अधिवेशन बोलवा ना. चला उद्या बोलवा, परवा बोलवा, आम्ही सगळे ते सगळे आमदार एकमुखी पाठिंबा देतो त्या विधेयकाला, एकमुखी पाठिंबा देतो. कोण एक आमदार विरोध करणार नाही ते विधेयक अगर विलिनीकरण आणलं तर. तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये काही झालं तर महाराष्ट्र बंद करतात. अहो हे तुमच्याच मातीतले कामगार आहेत, बोलवा ना एक दिवसाचं अधिवेशन. आणि मुख्यमंत्र्याच्या इच्छेप्रमाणे मुंबईतच बोलवा, कारण की ते नागपूर जाणार नाही. परत आज मान दुखली तर उद्या हात दुखणार. हा, म्हणून मुंबईत एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवा आणि विधेयक मान्य करून घ्या, असं माझं म्हणणं आहे.
सर, नवाब मलिक.